नमस्कार. राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी काढलेल्या परिपत्रकानुसार मी आपल्यासमोर माझ्या वाचनात आणि चिंतनामध्ये आलेल्या मुद्द्यांचा विचार करून आपल्यासमोर व्हिडिओ सादर करीत आहे. यामध्ये पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे वाहतूक सुरक्षा. हा अतिशय शाळेच्या दृष्टीने महत्त्वाचा मुद्दा मानला जातो. यामध्ये अनेक गोष्टींचा समावेश केलेला आहे. शाळेत येताना व जाताना विद्यार्थ्यांनी रस्त्याचे नियम पाळावेत. शाळेच्या बस किंवा वाहनामध्ये बसताना आणि उतरतानाची काळजी घ्यावी. वाहतुकीसाठी सुरक्षित मार्ग निवडावा आणि शक्यतो शाळेच्या वाहनांचा वापर करावा. पुढचा मुद्दा आहे खाद्य सुरक्षा. 2, खाद्य सुरक्षा. यामध्ये विद्यार्थ्यांनी शाळेत आरोग्यदायी आणि स्वच्छ अन्न खावे. पाण्याचा वापर स्वच्छ असावा. शक्यतो स्वतःची पाण्याची बाटली बाळगावी. पुढचा मुद्दा आहे 3, शारीरिक सुरक्षा. यामध्ये शाळेतील खेळाचे मैदान, जिने आणि इतर जागा सुरक्षित असाव्यात. विद्यार्थी खेळताना किंवा व्यायाम करताना योग्य काळजी घ्यावी आणि शिस्त पाळावी. 4, भावनिक व मानसिक सुरक्षा. चौथा मुद्दा आहे भावनिक व मानसिक सुरक्षा. यामध्ये विद्यार्थ्यांना शाळेत मानसिक दबाव किंवा ताण येणार नाही याची काळजी घ्यावी. शिक्षकांनी व पालकांनी मुलांशी संवाद साधावा व त्यांना मानसिक आधार द्यावा. 5, शालेय नियम पाळणे. यामध्ये विद्यार्थ्यांनी शाळेतील शिस्त आणि नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. त्यामुळे शाळेत सुरक्षितता राखली जाऊ शकते. 6, आपत्ती व्यवस्थापन.
शाळेमध्ये आपत्ती काळात कसे वागायचे याचे प्रशिक्षण द्यावे, जसे की आगीच्या वेळी, भूकंपाच्या वेळी इत्यादी. 7. ऑनलाईन सुरक्षा. यामध्ये आता डिजिटल शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांनी इंटरनेटचा वापर करताना सुरक्षित असावे. योग्य संकेतस्थळेच वापरावीत आणि कोणतीही वैयक्तिक माहिती अज्ञात लोकांशी शेअर करू नये. 8. आरोग्य आणि स्वच्छता. यामध्ये शाळेच्या परिसरात स्वच्छतेची विशेष काळजी घेतली पाहिजे. शौचालये, पाण्याचे टँक आणि इतर सार्वजनिक सुविधा स्वच्छ असाव्यात. विद्यार्थ्यांना नियमितपणे हात धुणे, मास्क वापरणे गरजेनुसार आणि शारीरिक स्वच्छतेबाबत जागरूक करणे गरजेचे आहे. शाळेमध्ये नियमित आरोग्य तपासणी शिबिरे आयोजित करावीत. 9. हिंसक वागणूक टाळणे. यामध्ये शाळेमध्ये कोणत्याही प्रकारचे छळ किंवा हिंसाचार होणार नाही याची काळजी घ्यावी. शिक्षकांनी आणि पालकांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांचे भावनिक स्वास्थ्य तपासावे. याबाबत शाळेमध्ये शिस्तबद्ध वातावरण असावे. 10. उद्भवणाऱ्या आजारापासून सुरक्षा. यामध्ये साथीच्या आजारांच्या काळात योग्य ती काळजी घ्यावी, जसे की सामाजिक अंतर ठेवणे, हात सॅनिटायझर वापरणे आणि मास्क घालणे. विद्यार्थ्यांचे तापमान आणि इतर लक्षणे तपासली जावीत. 11. योग्य तांत्रिक सुरक्षा. शाळेत वापरणाऱ्या तांत्रिक साधनांची, जसे की संगणक, स्मार्टबोर्ड इत्यादी सुरक्षित वापराची काळजी घ्यावी. इलेक्ट्रिकल उपकरणे आणि वायरिंग व्यवस्था असणे गरजेचे आहे, जेणेकरून अपघात टाळता येतील. 12. विद्यार्थ्यांच्या हालचालीवर देखरेख. त्यामध्ये विद्यार्थ्यांना शाळेत व शाळेबाहेर योग्य निरीक्षणात ठेवावे. शाळेमध्ये CCTV कॅमेरे असावेत, जेणेकरून त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवता येईल. बाहेरून येणाऱ्या लोकांच्या प्रवेशावर देखरेख ठेवावी.
पुढचा मुद्दा आणि 13वा, इमर्जन्सी प्लॅन. यामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना आणि कर्मचाऱ्यांना आग, नैसर्गिक आपत्ती किंवा कोणत्याही प्रकारच्या इमर्जन्सीमध्ये सुरक्षिततेच्या उपाययोजनाबद्दल माहिती द्यावी. प्रत्येक वर्गात इमर्जन्सी प्लॅन बोर्ड लावलेले असावेत. 14, शारीरिक शिक्षा टाळणे. विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारे शारीरिक शिक्षा देणे टाळावे. शिस्तभंगासाठी सकारात्मक आणि भावनात्मक दृष्टिकोन स्वीकारावा. 15, संवेदनशील विद्यार्थ्यांची विशेष काळजी. विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी, जसे की दिव्यांग विद्यार्थी, त्यांच्यासाठी योग्य सुविधा आणि सहाय्य उपलब्ध असावे. त्यांच्या सुरक्षिततेसाठी विशेष उपाययोजना असाव्यात. 16, प्रवेशद्वार आणि बाहेर जाण्याचे नियम. शाळेच्या प्रवेशद्वारावर योग्य सुरक्षा रक्षक असावा आणि कोणत्याही अनधिकृत व्यक्तीचा प्रवेश रोखावा. विद्यार्थ्यांच्या सुरक्षित हालचालींसाठी शाळा सुटण्याच्या वेळेस त्वरित पालकांना सूचना द्यावी. 17, व्यवस्थित वेळापत्रक. शाळेतील प्रत्येक क्रियेचे व्यवस्थित वेळापत्रक असावे. विद्यार्थ्यांची शारीरिक आणि मानसिक क्षमता ध्यानात घेऊन अभ्यास, विश्रांती आणि खेळ यांचा संतुलित समावेश असावा. वेळेवर शाळा सुरू आणि संपावी. 18, सुरक्षित फर्निचर आणि इमारत रचना. शाळेतील फर्निचर जसे की खुर्च्या, टेबल्स, फळे इत्यादी सुरक्षित आणि विद्यार्थ्यांच्या उंचीनुसार असावेत. इमारतीच्या संरचनेत कोणत्याही प्रकारच्या धोकादायक जागा नसाव्यात. जिने, दरवाजे आणि खिडक्या या सर्वांच्या सुरक्षिततेची खात्री करावी. 19, विद्यार्थ्यांना वैयक्तिक जबाबदारी शिकवणे. विद्यार्थ्यांना स्वतःच्या सुरक्षेबद्दल जागरूक करणे गरजेचे आहे. त्यांना स्वतःचे सामान, शालेय साहित्य आणि वस्त्र व्यवस्थित वापरणे शिकवावे. स्वतःची आणि इतरांची सुरक्षितता राखण्यासाठी शिस्त आणि नियमांचे पालन कसे करावे हे शिकवावे. 20, समूहामध्ये सुरक्षित वागणूक.
यामध्ये शाळेतील गटात किंवा वर्गात विद्यार्थ्यांना एकमेकांशी नीट वागावे. सामूहिक खेळ किंवा काम करताना सुरक्षिततेच्या नियमांचे पालन करावे. विद्यार्थ्यांमध्ये समन्वय वाढवण्यासाठी गटातील एकत्रित कामाचे महत्त्व शिकवावे. 21. सुरक्षाविषयक जागरूकता कार्यशाळा. यामध्ये शाळेमध्ये नियमितपणे विविध सुरक्षाविषयक जागरूकता कार्यशाळा आयोजित कराव्यात. यात वाहतूक सुरक्षा, ऑनलाईन सुरक्षा, सायबर अपघातांपासून सुरक्षा अशा विविध विषयांचा समावेश करावा. 22. आपत्ती निवारण प्रशिक्षण. विद्यार्थ्यांना नैसर्गिक आपत्ती जसे की भूकंप, पूर किंवा आगीच्या प्रसंगी कसे वागावे हे शिकवण्यासाठी शाळेमध्ये प्रत्यक्ष प्रशिक्षण कार्यक्रम राबवावेत. प्रत्येक वर्गात आपत्ती व्यवस्थापनाचे साहित्य असावे, जसे की प्राथमिक उपचाराची पेटी, आपत्कालीन संपर्क क्रमांक आणि इमर्जन्सी अलार्म. 23. पालक व शिक्षकांमध्ये संवाद. विद्यार्थी सुरक्षेबद्दल पालक आणि शिक्षकांमध्ये नियमित संवाद असावा. पालक शिक्षक सभा किंवा इतर कार्यक्रमामधून मुलांच्या सुरक्षेविषयी चर्चा केली जावी. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत पालकांची जबाबदारी सुद्धा महत्त्वाची आहे, त्यामुळे त्यांनाही मार्गदर्शन मिळावे. 24. पर्यावरण सुरक्षितता. शाळेच्या परिसरात सुरक्षित आणि स्वच्छ वातावरण असावे. झाडे, पाणी आणि हवामानाशी संबंधित समस्यांची काळजी घेतली पाहिजे. कचरा व्यवस्थापन व्यवस्थित करावे, तसेच विद्यार्थ्यांना पर्यावरणाची काळजी कशी घ्यावी हे शिकवावे. 25. विविध घातक पदार्थांपासून सुरक्षा. यामध्ये विविध घातक पदार्थ विविधता येते. यामध्ये 25वा आणि शेवटचा मुद्दा, शाळेमध्ये विद्यार्थ्यापर्यंत घातक किंवा अपायकारक वस्तू जसे की रसायने, ब्लेड किंवा कोणतेही शस्त्र पोचणार नाही याची काळजी घ्यावी. शाळेच्या परिसरात कोणतेही विषारी पदार्थ न वापरणे याची दक्षता घ्यावी. हे मुद्दे लागू केल्याने विद्यार्थ्यांची सर्वांगीण सुरक्षा सुनिश्चित करता येईल आणि त्यांचे शालेय जीवन अधिक सुरक्षित आणि आनंददायी होईल. अशा प्रकारे मी आपल्यासमोर 25 मुद्द्यांचा समावेश करून आज आपल्यासमोर दिनांक 27 सप्टेंबर रोजी जो परिपत्रक महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे, राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबत, या मुद्द्याला अनुसरून मी आपल्यासमोर काही मुद्दे मांडण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.